शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, मी तुमचं पुन्हा एकदा आपल्या दोस्ती यूट्यूब चॅनल सातशे सत्याहत्तरमध्ये मी यूट्यूबर नितीन राजपूत तुमच्या मनापासून हार्दिक स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आता पण मी तुम्हाला दणदणीत सौदेबाजीचा व्हिडिओ दाखवणार आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. दोस्ती यूट्यूब चॅनल सातशे सत्याहत्तर पाहू शकता तुम्ही, एकच नंबर त्यांच्या सौदेबाजीचा व्हिडिओ होतो, लाखाच्या वरच त्यांची सौदेबाजी होते.
हा नाही केले मी.
दीदी
हा मग दिदीच ना
मग मग काय लिहिले?
बोललो तुला पुरी तंदुरी मागले. मी तुला एकच आकडा सांगतो शेवटले.
एक बी एक बी सांगा तरी बी नाही.
एक जास्त ना. अरे कैलासजी खिरी या म्हणा तुम्ही हाको या एक सव्वा म्हणा आणि असा कधी होती एक साईड नाही पटवत तुम्ही पारखी ना तुम्ही येईल देवीनगर नाही तिथून बेबी पारखी जे म्हणून तानच छाटी छाटी सर ना. चल बेटा मालका तुम्ही काल नाचते नाचते पंचावन्न
पाहू शकता शेतकरी मित्रांनो, दणदणीत सौदेबाजीचा असा व्हिडिओ चालू आहे. बापू सेठ पारधी व बुरा सेठ पारधी व बबलू भाऊ नागलवाडी यांच्या दावणीतील बैलजोडींचा एकच नंबर असा व्हिडिओ होणार आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. पाहू शकता तुम्ही दोस्त यूट्यूब चॅनल सातशे सत्याहत्तर व्हिडिओला पूर्ण बघा तुम्ही, एकच नंबर असा व्हिडिओ होणार आहे. पाहू शकता तुम्ही, जोडीची मांग वगैरे लागलेली आहे चोपडा मार्केट बैल बाजारला. शेतकरींचं पण आपण पूर्ण नाव वगैरे विचारणार आहे आणि पाहू शकता तुम्ही आपल्या चॅनलच्या माध्यमातून. दात पाहताय शेतकरी, बघू शकता, एकच नंबर असे गोरे शेतकरी मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, एकदम घोड्यासारखे चंचल करणारे बैले. शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की बैलजोडीची मांग वगैरे झालेली आहे. चार चार दात गोरे आहे, पाहू शकता तुम्ही. बापू सेठ पारधी यांच्या दावणीतील सिंगल बैलजोडी आहे, एकच नंबर सी बैलजोडी आहे. पहिले पूर्ण बैलजोडी पहा तुम्ही शेतकरी मित्रांनो, कारण की त्यांच्या दावणीला पूर्ण गॅरंटेड माल असतो.
अरे सव्वावाला मागे उभा फेटा बांधी सर. कुठे कुठे मागे राहणार? कोणत्या गावाला कोण गावाला?
पुन्हा जेव्हा
हा सव्वावाला एकच एक शब्द सांगितले दाजी उतरेल बी नाही एक रुपया बी नाही.
पाहू शकता शेतकरी मित्रांनो, जो बैलजोडीचा सौदा वगैरे एकदम कं जोरदार कंडिशनमध्ये भरणार आहे. नऊ मार्च दोन हजार पंचवीस रोजीच्या मी तुम्हाला चोपडाच्या मार्केट बैल बाजार दाखवतो शेतकरी मित्रांनो. पाहू शकता बापू सेठ पारधी यांच्या दावणीतील असा एकच नंबर क्वालिटीचे बैलजोडी आलेले असतात. शेतकरींना जर खरेदी करायची असेल तर त्यांची लाखच्या वर त्याची म्हणजे एक बोली वगैरे असते, खरेदी वगैरे असते, कारण की गॅरंटेड माल असतो. जर तुमच्या बैल बठ्या पड्या असा जर राहून गेला तर संपूर्ण म्हणजे तुम्हाला गॅरंटेड एक बैल जागेवर बदला करून भेटेल, त्यांची अशी संपूर्ण गॅरंटी भेटते. पाहू शकता तुम्ही.
शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, आपण नागलवाडीचे व्यापारी बबलू पाटील यांना बैलजोडीची संपूर्ण माहिती विचारू. बघू शकता तुम्ही. बबलू सेठ नमस्कार. बघू शकता बा बबलू सेठ, या गोऱ्यांचे काय रेट लावले?
त्यांचे त्यांचे एकतीस.
हा, एक लाख तीस का सांगायची किंमत आहे? व्यवहारमध्ये कमी जास्त होईल. बघू शकता शेतकरी मित्रांनो, हे मार्क्या बजाचे संपूर्ण मालक राहणार आहे का तुम्ही? संपूर्ण मा दोन दिवस आकलून पैसे म्हणजे. बघू शकता शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला बैलजोडी खरेदी करायची असेल तर बापू सेठ पारदी व बुरा सेठ पारदी व बबलू पाटील नागलवाडीचे व्यापारी आहे, यांना तुम्ही कॉन्टॅक्ट वगैरे करू शकता. घ्या बरं का पुढे अनिल भाऊ. बघू शकता, एकच नंबर असे क्वालिटीचे गोरे आहे शेतकरी मित्रांनो, फुल करंटेड आहे. जर खरेदी करायची असेल तर एकच वेळेस तुम्ही बापू सेठ पारदी यांच्या दावणीला भेट द्या. तर या बबलू दादा इकडे या. हे दाताला कसे बबलू भाऊ?
हे चार चार
चार चार चार सहा सहा दात आहे का? बघू शकता शेतकरी मित्रांनो, एकदम घोड्यासारखी बैलजोडी आहे. जर खरेदी करायची असेल तर त्यांना कॉन्टॅक्ट वगैरे करू शकता तुम्ही. दाताला चार चार आहे. कामाची गॅरंटी कशी राहणार आहे? फुल गॅरंटी. मारक्या बस्या उठबाच्याचे संपूर्ण मालक तुम्ही. शेतकरी मित्रांनो, जोड वगैरे पाहू शकता तुम्ही, एकच नंबर क्वालिटीची बैलजोडी आहे. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर त्यांना म्हणजे तुम्ही कॉन्टॅक्ट वगैरे करू शकता. बघा शेतकरी मित्रांनो, एवढा जलसा असतो बापू सेठ पारदी यांच्या दावणीतील बैलजोडींचा, एकच नंबर दणदणीत जलसा असतो. डायरेक्ट घोड्यासारखे छमछम करणारे बैलजोडे आलेले त्यांच्याकडे. पाहू शकता शेतकरी मित्रांनो, कारण की दात पण दाखवणं चालू आहे शेतकऱ्यांना. पा
धीरे धीरे धीरे.
एकच नंबर जलसा आहे शेतकरी मित्रांनो, पाहू शकता जोड पूर्ण फुल करंटेड बैलजोडी आहे.
एकले मोठा भाऊ सहा सहा आहेत. या सहा सहा. अरे त्याचा काही
मोजल्या मोजल्या आठ मोजल्या. पुरे जात पुरं सांगतो त्यांना, तुम्ही बी बोला.
हो लाती मारली तर
एक रुपयाची माग.
आकल ना इकडे आकल ना. चल अडे.
शेतकरी बघतोय शेतकरी मित्रांनो, पाहू शकता तुम्ही बैलजोडीला मागे पुढे करून, कारण की हाकलून बघून घेतात ते पहिले बैल चालता का नाही, गरम आहे का नाही, बघू शकता तुम्ही.
अपमानित तारो तारा शब्द माना.
एक दिवस भविष्य आहे तर तेवीस टोकन चल तू मोठी दे छोड.
अरे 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 आवले काका लिरा ना का आज कुशमन करे नाही नाही आवले काका सव्वा अठ्ठावीस हजार ना हे.
बरोबर मागेले.
अरे लेस कितला ना मोके बंद करी बोल.
मोके मन करी सांगा गेला डायरेक्ट.
ते ना हे तेवीस ना माल लेवाल भेटेल नाही तो जमा करणार खाली यार सावटा पहिला ते मोठे.
ऊपर कटो त्याच्या.
अरे जा कितने का? अरे मोपर का कपाळ कपड़ा. अरे कितने का चौड़ी करो लौड़े कोई भी खा लेंगे. तेवीस का चल जा.
तेरे नाम जा चल ले बोला.
आम्ही तुम्हाला पण जोडी जाणार माणसात बरं आहे. आई दुसरी जोडी आठाच महिना मग दुसरी जोडी लेवरी.
लीला मी मागो म्हण रे मान्य आहे. जेव जेव पुढे जाईन तो तो मागाई होईल. मारा इका पुरतून सांग रे मी.
माल तो सस्ते हुआ.
नाही आमने ते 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 आमने आमने ते काय आमने ते
नाही ते जाऊ दे मला त्या नको शिकाडू तो. तू आते आते बाजार मग उतर ना. आमना तर दल्लापासून ती एकच गोष्ट मग यावर वाहन पाय आपलं. नाही गण मागायला ते एक लाख ना एक एक ना एक पाच ना काय मागायला तीन सहा मागायच्या. एक पाच ना गोरा गहू ना मागायला ती तुंगड मागलीस
घर माझ्या तुला माहित आहे ना.
तू लिहिलं गोरा मी दिदीस तू ना गोरा घरमाच जाऊ दे गोरा. आणि मग तू दोन वर्षानंतर सांग एक सारखी ना बोलतो नको भाऊ.
नाही आम्ही ते नाही नाही ते
ये भाऊ सत्तर के एक पाच के बछडे मग जा. नाही वो तो
मग ते
चालू आहे शेतकरी मित्रांनो या गोरांची मागणी वगैरे.
अरे काका गोर लिहिले तू आज काला आता बाकी जागा मा या गदडी जे बैला
गोरा लिहिला आवणार नाही माल.
बरोबर सांगेली का
आला खापर माल होता ना नंदुरबार साईड
नाही ते आम्ही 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 एक बैल देखो धीरा नाही रे.
पाड मा भेटेन ना मी तो ते इतनी बुद्धि है का उसको बुद्धि है क्या? अपन उसको बुद्धि तो ऊपर वाले ने भेजा ना उसको.
एक देखो ते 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 ना दादा सब तो बी पाड बैल उतर्या तो काय घे नातून बैल मागे ते.
बोलो बोलो दादा एक तीस बोला बोला एक पच्चीस के रखो दादा बस.
चालू आहे शेतकरी मित्रांनो या बैलजोडीचा व्यवहार वगैरे पाहू शकता तुम्ही.
क्या कया फेंकना नहीं
हा या गाडी टेम्पो लाईन मा
चेन फेंकने वाला ये चड्डी नहीं पहनेगा ना रेड़े.
नाही राणी मत मायना
बोल
टेम्पो लायले
नहीं रे आता लय रे देखू द्या ना कर दिले बावले आता लय रे.
नव्वद हजार.
अरे बोळी पहिलं त्याला चेन टाकतील ना रे.
अरे बैला रे की धंदा माणूस पंड्या रे.
नको मजा आली.
फोन तो नाही बी दिखत तरी पाय बी पडतो तिथं.
मी गरीब माणूस यार दात पडी गया रे मायच्या.
मना बस गेला.
अरे पण तू ने मन मा काय मागे काय रागू ना मारे मालवर नजर मार.
अरे एक्क्याण्णव हजार.
एक्क्याण्णव ना एक ना का लेवाले मारे आणि आनंद आनंद तर तुम्हाला बजरंग दलवाला गोबांड का तयार बिडीन गत नको करू याशी याची
मग कितला दे?
पैसे नको
किंमत
पंच्याण्णव हजार ना दे.
नहीं मिलने के बेटा एक लाख के नहीं एक पाँच के तो अपने खरीद नहीं खरगून जात राहना.
मग माल काय ते नाही सामने आला ना
तू तो बोल पहिले. बोललो ना मी एक एक्कावन्न एक एकसठ खोटा एक एक्कावन्न त्यांसाठी आज लेस घेतला नाही होणार.
एक लाख रुपये ना दे.
या एक लाख ना बैल नाही आहे. या बैल एक लाख ना नाही बाजू आहे.
कॅमेरा मारा बैला सोड.
अहो बैल एक लाख ना कधी मार्केट मध्ये तुला भेटी जातील तर बापू फुकाट देतील तू घरी येऊ या टाई ना बैल येणार नाही मी तुला घर. बैल कसं काय मागाय?
चल भाई
एक चालीस मिल जाएगी. एक पाँच के नहीं, एक दस के तो लेने मिले नहीं जत्रा में. जत्रा खलास हो गई, एक महीना होगा रमा, एक एक महीना होगा जत्रा खलास होने को.
रमा कसा मागिना ना रे. ओ रमा, आपली बी सफेदी की ना रे.
खिला रहा मैं. जत्रा एक महीना होगा पर खिलाता मैं, बहुत है मेरे पास और खिलाने को भी बहुत है. बोलो ना, बोलो रसूंगा नहीं तुम यही मग ईमान से कधी बहुत ऊंचे मांगे जा रहे बोले यही तो लोग
रवल मारने का
नहीं. तू ले, तू मंगवाड़ वही पावकरन देख तरफ बोल.
ले एक ग्यारह एक ग्यारह.
हाँ, एक ग्यारह के ये कब मिलेंगे मेरे को? एक ग्यारह के नहीं, एक बीस के. ये लेने का एक एक के चालीस के. आ फिर के आ फिर ताकत लाओ तू.
आओ फिर क्या हो.
एक पंधरा ना,
फक्त तू ताकद लाव.
हाँ, अरे चलना खरगोन मेरे साथ, एक
एक पंधरा ना.
अरे ले काका एक वीस नाही दे.
पंद्रह के लेने को. हाँ बोल. नहीं होने के ये. अरे एक बीस के नहीं, एक तीस के नहीं मिलने के. एक एक के चालीस तेरे लिए है ये. ये बछड़े, अरे ये जितने दिन रहेंगे उतने दिन पैसे बढ़ेंगे, खेत में भी काम करेंगे. ये एक बीस के तो मेरे को मिले नहीं है. ये एक बीस के मेरे को मिलते तो मैं कब से साठ साठ के तो बोकड़े बेच रहा मिला मेरे को खरीदी में. ये एक बीस का
काय टेन्शन नको तुम्ही ये ना.
तुम्ही लिहिल्या ना हो एक.
चांगला मागा नाही, आम्ही कुठे काय बोललो?
एक बांधतो पोरग्यांचा
अरे बापू ना मी
एक एक साठ
मार्केट मध्ये
शंभर एक जमा करू सांगा आणि एका समान तुले सांगतो त्या किती सांगेन सांगा तुले.
ते सगळं ते भाषा समजणार मी तुला म्हणे विचारले नाही काही.
मी तुले सांगतो तुले सांगतो ऐंशी पंच्याऐंशी ना तर गजडी जाय करा ना. बता बता फिरने देव जरा आज नहीं तो
काय हो मिठाई त्यासाठी
काय काय ना
कोणी या पक्षा पुरी होत नाही हो.
आपण
तुमले तुमले गाडावर भेटी येईन तर चांगलं वाटी, त्याले कटोरावर भेटी येईन चांगलं वाटी.
हा हा तू असं असं काय कर बापू रे बापू दूर जाय रे तिथे
अरे मग आंगे मागे कोणी तुला का वाटतंय हा नाव लिहिणं त्याच्या काय
तुम्ही बी दूर तुला कोणता गावला राहतात?
का जाय रे तिथे.
या का सुद्धा राहतात.
हां कुठून आणि तू कापर घ्या आम्ही देख का.
मी रातलेच खापडतो उतारात खापर चाल या शेतना मन प्रमाणपत्र आहेच गाडीमा भेटीन.
अरे किसा काम घालला तू.
नाही धनी जाईन गरीब माणूस पैसा नाही नाही नाही
अरे मी भर दिवस दुसरी नोट तू ना अशी लागू मला पाकिट कुठं
नाही चांगलं राव, हमेशा राव, हमेशा राव.
नाही नोट राहू दे, काही नोट राहू दे आत्मा मी सल्ला करू मध्ये बी घाल दे.
शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, चोपडा बैल बाजार या ठिकाणी ही जोडीची किंमत एक लाख पंचवीस हजारपर्यंत मांग लागलेली आहे. त्या दादा त्यांनी का सुधाची त्यांनी या बैलजोडीला ऐंशी हजारपर्यंत मागितलेलं आहे. अजून त्यांचा सल्ला वगैरे चालू आहे, पाहू शकता तुम्ही.
काय जोड किती काय?
अरे बाबा चॅनल खाते सत्य.
काही रागच नाही मला कोणत्याच गोष्टीच नाही. मन चुकाय ना तुम्ही सीधा करा,
नाही नाही
नाही रे काय काय आमनं चुकाल तुम्ही शिजा करा.
समजू घ्या तुम्ही कोळमोळ.
अरे मला दिवाळी का काय रांज मागून मागू काढल्यावर पटना बी तेवढा फोटो काढल्यावर आणि टाकले.
मागू देणार आहे.
हा, मग तेच ना मग.
थंडा गरम पुन्हा राहील. हा, बठ्या मारक्या म्हणा, पण त्याच ना जात प्रमाणे काम लेवाना, कारण की पुण्य दृष्टीतून तुमले पुढे कामाले नाही, पुढे कामाले नाही.
हा ना ना नऊशे ना चोवीस.
न- एक सेकंद मतलब नाना कसं राहा मग याने उधार दिले
बडा उभा था, उभा राहता ना.
असं असं
नाही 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 हो ते. आपण बी शेतकरी माणसे आहेत, बैल ना काम बैल.
नाही दादा, बाकी
हा ना ना नाही मग नाही देणार वाले काय मग?
मग ते तर खरंच ना नाना, ते खरंच.
काय बी नाटके. हा ना ना.
रेती मगून चाका बांधत ना.
पण ते चाक का आउटमा झुकणार का काही ना दिमाग असं राहा.
ते चुकी न बसते. ते
नगाव का नगाव बारी नगाव नगाव.
नाही हो, थोडं ना. पहिलंच गाव नंबर.
हो, नगाव ना तू भाऊ हे गेट साईड
एक एक शब्द सांगायला सांगा.
तुमले पुरेल तसं मागा. उभा राहा तुम्ही संध्याकाळी दुसरं गिऱ्हाईक पाहिजे.
नाही ना. तुम्ही दुसरा विचार.
दोन दोन सांगितले आहे मग.
तर शेतकरी बांधवांनो, व्यापारी बांधवांनो, जर तुम्हाला बैलजोडी खरेदी करायची असेल तर बापू सेठ पारधी व भुरा सेठ पारधी, बबलू भाऊ नागलवाडी यांना तुम्ही कॉन्टॅक्ट वगैरे करू शकता. त्यांचा मोबाईल नंबर मी आपला प्रत्येक चॅनलच्या डिस्क्रिप्शनला दिलेला असतो, तर या चॅनलला काही येणार नाही त्यांच्या मोबाईल नंबर वगैरे. तसं म्हणजे तुम्ही दुसऱ्या आपल्या व्हिडिओमधून तुम्ही मोबाईल नंबर वगैरे काढू शकता. ज्या शेतकऱ्यांना व्हिडिओ आवडेल त्यांनी लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. जय खानदेश.